नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सत्तावीस ऑगस्ट मंगळवारचा दिवस आहे आणि पिंपळगाव बसवंत मंडीला आपण बघतो मित्रांनो, आवक बघा एक दोन तीन आणि ही मागची चौथी लाईन, म्हणजे एवढीही काही आवक जास्त दिसत नाही आहे. आणि तुम्ही हा जो माल बघताय मित्रांनो, मीडियम म्हणजे क्वालिटी म्हणता येईल आपण त्याला, तर तीनशे एकवीसपर्यंत शेत व्यापारी मागताय, शेतकरी बसलेले आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पिंपळगाव बसवंत मार्केटला आलेलो आहे आणि टोमॅटोची काय एकंदरीत परिस्थिती आहे शेतकऱ्यांच्या लाईव्ह आपण बघणार आहे. दादा, तुमचं नाव?
शरद धीरे, देवरगाव.
आणि देवरगावचे दादा आहे का?
हां.
काय वाटतं एकंदरीत परिस्थिती म- टोमॅटोची?
परिस्थिती इडून मागं चांगली होती, पण मग आता पावसामुळं थोडंसं मार्केट डाऊन झालं.
आपला तोडा किती आहे आणि प्लॉटची कंडिशन कशी सध्या?
प्लॉट आमचा सहावा सातवा तोडा आहे आता, पण मग पावसामुळं थोडेसे क्रॅश वगैरे आलेत मालाला, त्याच्यामुळं मार्केट थोडं डाऊन झालं.
हा, अच्छा, म्हणजे प्लॉट जाम होत आहे. अच्छा, प्लॉट पण जाम होत आहे ना?
हा, प्लॉट पण थोडे जामच झाले पावसानं.
आणि त्यानुसार मग रेट काय मिळेल तुम्हाला टोमॅटोला?
रेट आमच्या अपेक्षेनुसार चारशेच्या वर जायला पाहिजे होते, पण मग आता तीनशे सव्वा तीनशे मागा त्या.
आणि टमाट्याला कारणीभूत आहे बांगलादेश नडलं.
किती दिवस टमाटो चालते? हा,
बांगलादेशचं वातावरण बिघडले असल्यामुळे ना माल बांगलादेशला जात नाही, निर्यात ती होऊ नाही राहिली.
तर चांगलं समोर अं, म्हणजे काय ते एकंदरीत झालं पाहिजे आणि चांगले रेट आपल्याला भेटले पाहिजे, ही आपली अपेक्षा आहे.
भेटले पाहिजे ना, भेटले पाहिजे.
भेटले पाहिजे.
तर चला मित्रांनो, चक्री साहो देशी ला काय रेट जाते ते बघतो आपण. तर बघू शकता आपण, हा कसबे सुकानेचा शेतकऱ्यांचा हा माल साहोचा डेट काढून आणलेला आहे त्यांनी. तर बघा चक्रीचे आपलं, ठीक आहे. तर मित्रांनो चारशे एकावन्न खाली झालेलं आहे सिजेंटाचं हे. परत एक चक्री आणलं होतं, तर हे डेटा सहित आहे मित्रांनो, बघू शकता. तर हा पण खेरवाडीचा माल आहे आणि चारशे त्यांना एकवीसनं मागितलं, पण त्यातून थांबलेलं आहे. आशा आहे की त्यांना पण चारशे एकसष्ट एकाहत्तर रेट मिळो. ठीक आहे शेतकरी मित्रांनो, तर असे एकंदरीत आज आपण मार्केट बघितलं आहे. तर विशेष करून आज आपण साहो सांगायला गेलं तर आजही टॉपनं साहो जात आहे साडेचारशे, आणि बाकी जो माल आपण बघितला मित्रांनो तो तीनशे एक्क्याऐंशी, चारशे एक, चारशे एकवीस असंच मागताय. ठीक आहे, जो कालचा आपण जो रेट बघितला अंडाकृतीला तोच रेट जाते. हा जो माल तुम्ही बघताय हा चारशे एकवीसनं मागितला आहे, खाली झालेला आहे. आणि असा जो माल आहे मित्रांनो तो तीनशे साडेतीनशेपर्यंत जाते. भरपूर माल मी बघितले, अजून आपण समोर बघत नाही अरे कसे कसे मागताय आणि खाली किती होता आपण ते बघणार आहोत. तर मित्रांनो हे बघा, तर बघा इतका चांगला माल आहे मित्रांनो ना, हा तीनशे एक्क्याऐंशीनं मागताय बघा. तर शेतकरी थांबलेले आहे तसे, तर त्यांची अपेक्षा आहे कमीत कमी चारशेपर्यंत तरी दिलं पाहिजे. ठीक आहे, अजून आपण समोर जाणार आहोत. तर बघू शकता मित्रांनो एकंदरीत म्हणजे समोर माल लोड होत नाही म्हणून रेट कमी जाते सांगता शेत व्यापारी. तर एकंदरीत परिस्थिती आपण बघितलेली आहे. येत्या दोन तीन दिवसात रेट चांगले भेटतील, एक्सपोर्ट चालू होईल असं म्हणताय व्यापारी. तर बघूया आपण तशी व्हिडिओ काढत राहू. तोपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.